ठीक आहे, पकड.
हम्म.
तर मित्रांनो, आमच्या अ, गावचे नाना, आकाश नाना, तर अ, ह्यांनी यांना अ, खूप अ, अनुभव आहे मध काढण्याचा. तर नाना, कसं आहे तुम्ही अ,
ॲक्च्युली हे आहे साधं साधं मोळाचं पोळं.
हा.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मधमाशांचे पोळे असतात, जसं आगी मोळ असतं, त्याच्यानंतर आमच्याकडे मोहर बोलतात ते, त्याचे पोळे बावीस पोळे असतात, एकवीस पोळे असतात, सात पोळे असतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे मो मधमाशाचे पोळे भेटतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
परंतु हे जे साधं मोहळ जे आहे याची मध शरीरासाठी अत्यंत गुणकारी असते आणि याच्यापासून कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही आहेत.
हा.
जसं आगीमोळाचं जे मो मध आहे त्या माश्या मोठ्या असल्यामुळे ते कोणत्याही प्रकारच्या झाडांची मध आणू शकतात, तर ती मध जरा थोडीशी आंबट लागते आणि ही जी मध आहे ही अत्यंत साखरेपेक्षाही गोड लागते.
बरोबर. पण या- याचा कलर आणि त्या आगीमोळाचा कलर.
या आगीमोळाचा जो कलर आहे तो ॲक्च्युली काळसर असतो आणि जो मोहर आहे ती दगडामध्ये असते खाली भुयारामध्ये, त्याचा कलर त्याचा कलरही थोडासा काळपट असतो.
हा. हा. बरोबर. हा. हम्म. अच्छा, पण ही खायलाही चविष्ट आहे
कसं खायला सगळ्यात चविष्ट ही असते मध आणि हेल्दी पण आहे.
आणि हेल्दी पण आहे. अच्छा.
आणि दुसरी आगीमोळाची मध पण चांगली आहे खाण्यासाठी, परंतु ती लहान मुलांना म्हणजे चांगली नाही आहे.
बरोबर. हा. ती चांगली नाही आहे. आणि या पोळ्याचा काय उपयोग होता, तुम्ही काय करता?
ह्या पोळ्यापासून जुन्या काळामध्ये स्त्रिया गोंधन लावण्यासाठी म्हणजे कुंकू लावण्यासाठी याचं जे हे आहे पोळ्याचं पोळ्यापासून बनवलेलं
कुंकू लावत. बरोबर, कुंकू. पोळ्याचं गोंद बनवतात एक प्रकारे ना.
गोंद बनवायचे आणि कुंकू लावण्यासाठी हे वापरायचे ते डोक्याला.
हा. ते लावायचं माथ्याला.
आणि आताच्या काळामध्येही पण याचा उपयोग होतो, बरं
होतं ते जुन्या काळातले लोक जास्त करून वापरतात.
वापरायचे.
बरोबर.
आणि हा जो पोळा आहे हा याच्यामध्ये त्याची अंडी असतात. हे आहे मधीचा भाग वरती आणि हा खाली त्याची अंडी.
बरोबर. ओके.
ह्याच्यापासून हा जर पोळा खाला तर आपल्या डोळ्याला म्हणजे डोळे येत नाहीत, डोळ्याचे जे विकार आहेत त्याच्यासाठी हा पोळा चांगला असतो.
हम्म. अच्छा. म्हणजे याचे बरेच विशिष्ट फायदे आहेत या पोळ्याचे. आणि आताच मित्रांनो, हा आताच फ्रेश तोडून आणलेला आहे.
तुम्ही मध पण पाहू शकता त्याचा.
हम्म. एक नंबर.